H M Ghatmatha news.
सांगलीत तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत दरोडा, मार्केट यार्डातील घटना, चोरटे सीसीटीव्हीत कैद. सांगली येथील वसंतदादा मार्केट यार्डातील तासगाव अर्बन बँकेच्या शाखेत मंगळवारी मध्यरात्री दरोड्याचा प्रयत्न झाला. पण त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला. तीन चोरटे बँकेची स्ट्राँग रूम फोडत असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले. बँकेतून रोकडसह कोणताही मुद्देमाल चोरीला गेला नाही. या घटनेमुळे मार्केट यार्ड परिसरात खळबळ उडाली आहे. विश्रामबाग पोलिसांनी रात्रीच घटनास्थळी धाव घेतली. पण पोलिसांना पाहून चोरट्यांनी पळ काढला. घटनास्थळावरून पोलिसांनी कुकरी जप्त केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. यार्डातील सांगली चेंबर ऑफ कॉमर्सच्या इमारतीत सात वर्षांपासून तासगाव अर्बन बँकेची शाखा आहे. मंगळवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास दोघे चोरटे बँकेचे शटर उचकटून आत गेले. चोरट्यांनी प्रवेशद्वारावरील सुरक्षा अलारामची वायर कापली. त्यानंतर सीसीटीव्हीही वळवले. दोन चोरट्यांनी स्ट्राँग रूममध्ये प्रवेश केला. मात्र चोरट्यांना स्ट्राँग रूम फोडता आले नाही. त्यानंतर त्यांचा तिसरा साथीदारही बँकेत आला. पण त्यालाही ते फोडता आले नाही. दरम्यान सुरक्षा अलारामची वायर कापल्याने त्याचा अलर्ट मेसेज बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गेला. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर चोरीचा प्रकार दिसून आला. बँकेच्या अधिकाऱ्यांनी मध्यरात्रीच पोलिसांना चोरीच्या प्रकाराची माहिती दिली. विश्रामबाग पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून चोरट्यांनी पलायन केले. मध्यरात्री घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. त्यावेळी एक कुकरी पोलिसांना मिळून आली. बुधवारी सकाळी बँकेतील कर्मचाऱ्यांनी तपासणी केली असता कोणताही मौल्यवान ऐवज चोरीला गेला नसल्याचे दिसून आले. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून चोरट्यांच्या शोधासाठी एलसीबी व विश्रामबाग पोलिसांची दोन पथके रवाना झाली आहेत. रात्रीपर्यंत चोरट्यांचा शोध लागलेला नव्हता.
H M Ghatmatha news.